जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
पाच जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे माणगाव येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेला आज दिनांक दहा जून रोजी शिवसेना पदाधिकारी यांनी पत्रकार परिषद घेत राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांवर चांगलेच तोंडसुख घेत पत्रकार परिषदेला प्रत्युत्तर दिलं आहे. तर पाहुयात काय म्हणाले शिवसेना पदाधिकारी या पत्रकार परिषदेत.
रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना या पक्षामध्ये जो अंतर्गत संघर्ष सुरू आहे त्याच पार्श्वभूमीवर आजची पत्रकार परिषद आयोजित केली आहे. आपण पाहिलं तर जो पालकमंत्री पदाचा वाद आहे आणि त्या वादावरूनच आमचे नेते मंत्री नामदार भरतशेठ गोगावले साहेब असतील, आमदार महेंद्र शेठ दळवी असतील, आमदार महेंद्र शेठ थोरवे असतील, यांच्याकडून ज्या प्रकारे वक्तव्य केली गेली त्या वक्तव्यांच्या नंतर त्या ठिकाणी तटकरे साहेब असतील, आमचे आम-, तीन आमदार असतील, हे मोठे नेते आहेत आणि या मोठ्या नेत्यांच्या वक्तव्यांमध्ये खरं तर आमच्यासारख्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बोलणं उचित नव्हतं. आतापर्यंत शिवसेना पक्षाकडून कोणीही वक्तव्य केलं नव्हतं, पण ज्यावेळी नामदार भरतशेठ गोगावले साहेब, महेंद्र शेठ दळवी आणि महेंद्र शेठ थोरवे यांनी नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या वाढदिवसाच्या सभेनिमित्त काही वक्तव्य केले आणि त्या वक्तव्याला खरं तर त्या वक्तव्याला प्रत्युत्तर हे या रायगड जिल्ह्याचे खासदार आदरणीय तटकरे साहेब यांच्या वतीनं दिलं गेलं पाहिजे होतं, पण त्यांनी ते प्रत्युत्तर न देता त्यांचे पदाधिकारी मधुकर पाटील असतील, त्यांच्या प्रवक्त्या सायलीताई दळवी असतील, परत रोहाचे माजी उपनगराध्यक्ष महेश कोलटकर असतील आणि त्यांचे कार्याध्यक्ष सुभाष केकाणे असतील, त्यांचे युवक कार्याध्यक्ष असतील, त्यांनी दिलं. खरं आपण पाहिलं तर ज्या प्रकारे त्यांनी आमच्या नेत्यांवर वक्तव्य केले ते खरं तर दुर्दैवी म्हणावं लागेल, कारण सुरुवात त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी केली आणि त्याला उत्तर म्हणून आमच्या नेत्यांनी त्या दिवशी पत्रकार परिषद त्यांना घ्यावी लागली. खरं पाहिलं तर मधुशेठ पाटील यांनी महेंद्र शेठ दळवी यांना सांगितलं की तुम्ही तटकरे साहेब नसते तर तुम्ही निवडून आला नसता. परत त्यांचे रोहाचे माजी उपनगराध्यक्ष महेश कोलटकर यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की महेंद्र थोरवे यांना आम्ही मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही, महेंद्र थोरवेंना तटकरेंचे पाय धरावे लागतील. ही कोणती भाषा आणि ही अशी भाषा शिवसेना कदापि सहन नाराजी आपल्या पक्षाच्या विरोधात या महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे. आणि असं असताना रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं ही दंडेलशाहीची भाषा जी वापरण्यात येत आहे त्यांच्यावर आपण काय कारवाई करणार हा प्रश्न या ठिकाणी निर्माण जनता. आपण तटकरे साहेब, आपण मोठे नेते आहात, आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्या आपल्यावरती टीका करण्याची आमची पात्रता देखील नाही. पण ज्यावेळी आपले पदाधिकारी आमच्या नेत्यांवरती बोलतात त्यांची कोणती पात्रता या ठिकाणी आहे? त्या दिवशी पत्रकार परिषद माणगाव तालुक्यामध्ये झाली, त्यावेळी अनेक नेत्यांनी सांगितले की शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची उंची नाही. ठीक आहे, आम्ही मान्य करतो तटकरे साहेबांवरती बोलण्याचे आमच्या पदाधिकारी असतात, त्यांच्यावर टीका टिप्पणी त्यांच्या माध्यमातून होत होती. आम्ही सर्व शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आम्ही आदेश मानणारे, आदेश पाळणारे कार्यकर्ते आहोत आणि आम्ही सर्वजण शांत होतो. आमच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी आतापर्यंत कोणतेही वक्तव्य केलं नव्हतं. पण ज्यावेळी मधुकर पाटील असतील, सायली दळवे असतील, महेश कोलटकर असतील, यांचे युवक कार्याध्यक्ष असतील, यांच्या वतीनं ज्यावेळेला आक्षेपार्ह विधान आमच्या संघटनेच्या वरती आमच्या नेत्यांच्या विरोधात केले त्यावेळी खरं तर संपूर्ण शिवसैनिकांमध्ये नाराजी टिप्पणी करण्या एवढा मी मोठा कार्यकर्ता नाही. पण साहेबां तटकरे साहेबांना मला आठवण करून द्यायची आहे, ज्यावेळेला लोकसभा निवडणुका पार पडल्या त्यावेळेला ज्यावेळी प्रचारसभा संपन्न होत होत्या त्यावेळी खऱ्या अर्थानं तटकरे साहेबांनी तटकरे साहेबांच्या विरोधात प्रतिकूल परिस्थिती असताना त्यावेळी पुढाकार कोणी घेतला असेल तो शिवसेनेच्या आमचे नेते भरतशेठ गोगावले साहेबांनी त्यावेळी पुढाकार घेतला आणि त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण बत्तीस राय रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये जर पहिली प्रचारसभा कुठे संपन्न झाली आणि ती कोणाच्या पुढाकाराने झाली तर भरतशेठ गोगावले साहेबांच्या पुढाकाराने. अरुणजी चाळके साहेब, प्रमोदभाई घोसाळकर यांच्यावर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून टीका करण्यात आली. मला त्यांना आणि त्यांनी अशी टीका केली की संपर्क प्रमुखांचा कुठेही संपर्क नसतो. मला त्यांना तेवढंच सांगा एवढंच सांगायचं आहे की रायगड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अरुणजी चाळके साहेब आणि प्रमोदभाई घोसाळकर यांच्या नेतृत्वाखाली या, या, जी आता विधानसभा निवडणूक झाली त्याच्यामध्ये लोणेरे गोरेगाव जिल्हा परिषद गटातून नऊ हजार मतांचा मताधिक्य त्या ठिकाणी आमदार भरतशेठ गोगावले साहेबांना मिळालं. त्यांचा त्यांच्या नेतृत्वाखाली आमचे सर्व पदाधिकारी कार्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मेहनत केली, त्याचमुळं त्या ठिकाणी नऊ हजारांचं विक्रमी मताधिक्य मिळालं. त्याच्यामुळं जनतेला माहिती आहे कोण संपर्कात आहे आणि कोण संपर्कात नाही. त्याच्यामुळं विरोधकांनी टीका करताना विचार करून टीका करावी.
पदाधिकारी यांनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये म्हटलेलं आहे की याचं उत्तर आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत देऊ. मागच्या वेळी सुद्धा तुमचे तटकरे साहेबांनी इतका विकास केला, परंतु तुमची एकही सीट जिल्हा परिषदची निवडून आले आणता आली नाही तुम्हाला माणगाव तालुक्यात, आणि पंचायत समिती सुद्धा शिवसेनेची मागच्या वेळी आली. यावेळी सुद्धा चारीच्या चारही सीट ह्या आमच्या शिवसेना बीजेपी युतीच्या येतील एवढा मी आपल्याला विश्वास देतो. आणि जे काही उत्तर द्यायचं आहे ते आम्ही सुद्धा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत देऊ. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माणगाव तालुका यांच्या वतीने एक प्रेस ब्रीफिंग झाली. याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष असो किंवा तालुका अध्यक्ष असो, त्यांनी आमचे संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख आणि आमचे नेते यांच्यावर जी टीका केलेली आहे त्यांचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. आणि मी त्यांना एक आठवण करून दे देऊ इच्छितो की आपण पाहिलं असेल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने अतिशय प्रतिकूल परिस्थिती होती, परंतु त्या परिस्थितीमध्ये आदरणीय मंत्री भरतशेठ गोगावले साहेब यांच्या आदेशाने प्रत्येक शिवसैनिकाने प्रामाणिकपणे काम करून तटकरे साहेबांच्या विजयामध्ये हातभार लावलेला आहे. मी निजामपूरच्या विभागाबाबत सांगू इच्छितो की निजामपूर विभागामध्ये आमच्या विरोधकांनी कधीही आमच्यासमोर बसावं, आम्ही त्यांना ऑन रेकॉर्ड सांगू इच्छितो की आपण तटकरे साहेबांचं काम किती केलं आणि शिवसैनिकांनी काम किती केलं याचा एकदा लेखाजोखा होऊन जाऊ दे. साहेबांचे गाड्यांचं नियोजन असताना बरेचसे राष्ट्रवादीचे मतदार मतदानाला आले नाहीत, याला जबाबदार कोण याचं सर्वस्वी उत्तर हे निजामपूर विभागातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याने ऑन रेकॉर्ड येऊन दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट मी सांगू इच्छितो, जर आमच्या नेत्यांना जर गर्भित इशारा देत असतील तर शिवसैनिक शिवसेनेचा इतिहास आपल्याला ठाऊक असेल. शिवसेना शिवसैनिक असा आहे की शिवसैनिकाला फक्त आदेशाची वाट पाहत असतो, त्यामुळे असले गर्भित इशारे शिवसेना शिवसैनिकांना देऊ नये. तसेच मी अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की मागच्या महाड येथील सभेमध्ये आदरणीय तटकरे साहेबांनी जी आमच्या नामदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या नॅपकिनची नक्कल केली. आम्ही लहान आहोत तरी आम्ही सांगू इच्छितो की साहेब, नॅपकिनची नक्कल करण्यापेक्षा विकास कामांची नक्कल करा. विकास कामं असतील, सामाजिक बांधिलकी असेल, ती आमच्या साहेबांनी जपलेली आहे. माझं म्हणणं आहे की आम्ही स्पष्टपणे सांगतो, जर तुम्ही जर आमच्या अंगावर याल तर शिंगावर घ्यायची ताकद पण आम्ही बाळगतो, म्हणून शिवसैनिकाच्या वाटेला जाऊ नका. धन्यवाद.
गेली पाच तारखेला जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत. कारण आमचे नेते भरतशेठ गोगावले, विकास सेठ, नंतर अरुण चाळके, प्रमोद घोसाळकर यांच्यावर जे खालच्या लेवलचे लोक बोलत आहेत त्यांची परिस्थिती काय आहे? तर गैबीसारखा माणूस भरत शेटकर पाच पाच फेऱ्या मारतो, रात्रंदिवस फेऱ्या मारतोय, पाच पत्र घेऊन आले, पाच तलावाची कामं घेतलेली आहेत, ती तलावाची कामं आहेत ना ती बंद करावी त्यांनी, त्याला सोडून द्यावी. आमचे कार्यकर्ते सक्षम आहेत करायला. आणि त्यांचं आव्हान करतोय की माणगावात येऊन त्या नेत्यांना दाखवावी, ते नेते नको यायला, आम्ही येतो, तू सांग कुठे आम्ही येऊ ते, आम्ही यायला तयार आहोत, तू सांगशील त्या ठिकाणी, तू घरी बोलतो घरी येतो.
तू आम्हाला शिवसेना का नाही हे सांगू नकोस, कारण शिवसैनिक जे आव्हान शिवसैनिकांची असतात, तुमची नाही. हे तुमचं काम नाही. गबी हे ओळखून राहा आणि आम्हाला वेळ लागणार नाही, एवढंच बोलतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.